चरत भिक्खवे चारिक बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय अत्थात हिताय देवमनुस्सान. नमस्कार, आपण पाहतायत Thalakvarta. Tathagata बुद्धांनी लोकांच्या कल्याणासाठी मानवाला हितकारक असा जो बुद्ध धम्म सांगितला तो बुद्ध धम्म लोकांपर्यंत पोहोचावा आणि मानवी जीवन सुखकारक व्हावे यासाठी तथागत बुद्धांनी आपल्या भिक्खू संघाला धम्म प्रचार व प्रसारासाठी आदेश दिला. तथागत बुद्धांच्या आदेशानुसार भिक्खू संघ धम्म प्रचारासाठी सर्व ऋतूत चारही दिशांना पायी फिरत असत. या तिन्ही ऋतूत त्यांना अनेक संकटांना सामना करावा लागत. नैसर्गिक संकटांचा सामना करून प्रतिकूल परिस्थितीही ते धम्म प्रचार करत असत. त्या काळात खूप पाऊस पडत असे. पावसामुळे पायी फिरणे भिक्खू संघाला अशक्य होते. पावसाच्या काळात भिक्खूंना भिक्षेसाठी जाता येत नसल्याने त्यांची उपासमार होत असे. एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जात असताना नदी नाल्यांना आलेल्या पुरात अनेक भिक्खू वाहून जात आणि अनेक भिक्खूंना आपला जीव गमवावा लागत असे. पावसाळ्यात अनेक आजारांचा भिक्खू संघाला सामना करावा लागत होता. हे सर्व लक्षात घेऊन तथागत बुद्धांनी भिक्खू संघाला आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या कालावधीत एकाच ठिकाणी विहारात राहून धम्माचा अधिक अभ्यास करीत आसपासच्या विहारातील उपासकांना धम्मज्ञान देण्याबाबत सूचना दिल्या. आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा हा काळ वर्षावास म्हणून तेव्हापासून संपन्न होऊ लागला. वर्षावास म्हणजे पावसाळ्यातील निवास. वर्षावास काळात श्रद्धावान उपासक विहारात जाऊन धम्मश्रवण करीत. विहारात भिक्खूंना श्रद्धा भावनेने भोजनदान करीत. इसवी सन 527 म्हणजेच तथागत बुद्धांच्या काळापासून वर्षावास सुरू आहे. तथागत बुद्धांनी त्यांच्या पहिला वर्षावास इसवी सन 527ला ऋषीपतन सारनाथ येथे व्यतीत केला व इसवी सन पूर्व 483ला शेवटचा 45वा वर्षावास केला. त्यांनी स्वतः श्रावस्ती, जेतवन, वैशाली, राजगृह इत्यादी विहारात वर्षावास केले. अशा प्रकारे सद्धम्माचा प्रचार तथागत बुद्धांनी करून मानवाला धम्मपथाच्या राजमार्गावर आढळू. अशा प्रकारे सद्धम्माचा प्रचार करत तथागत बुद्धांनी मानवाला धम्मपथाच्या राजमार्गावर आरूढ केले. वर्षावासाचे नाते तथागत बुद्धांच्या जीवनातील अनेक अस्मरणीय घटकांशी निगडित आहे. आषाढ पौर्णिमेला वर्षावास सुरू होतो आणि अश्विन पौर्णिमेला संपतो. बौद्ध धम्मात वर्षावासाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. याच दिवसाचे औचित्य साधत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक बदलापूर येथे वर्षावास संपन्न झाला. मुरबाड विधानसभेचे कार्यसम्राट आमदार किसन कथोरे यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या या ऊर्जा केंद्रात दरवर्षी धम्मकार्य पार पडते. यावेळी स्मारकाचे सचिव सुधाकर जाधव यांनी वर्षावासचे महत्त्व बौद्ध बांधवांना समजावून सांगितले. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, Thalak varta, Badlapur.
ये च बुद्धा अतीताच्च ये च बुद्धा अनागता पशुपन्नाशी बुद्ध अहम वंदामी सब्बदा. नमो बुद्धाय. मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. वर्षावास, बुद्ध धम्मामध्ये वर्षावासला अतिशय महत्व दिले जातं. खरं तर बुद्ध धम्माचा प्रचार करण्यासाठीच आपण पाहिलं तर प्राचीन काळापासून भंते जे होते ते एकेकाळी एका जागेवर राहायचे, त्यालाच वर्षावास म्हणतात. आणि याच विषयी आपल्यासोबत अधिक माहितीसाठी आज आपण आलो आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक सोनवली येथे. आपल्यासोबत सुधाकर जाधव असतील, ते आपल्याला सांगतील वर्षावास नेमकं काय आणि आज कशा प्रकारे शुभारंभ झालाय. काय सांगाल, वर्षावासला सुरुवात झालेली आहे आणि बुद्ध धम्मातील सर्वात महत्त्वाचा असा उत्सव सण मानला जातो, काय अधिक माहिती द्याल आजच्या दिवसाबद्दल?
सर्वांना सविनय जय भीम. प्रथम सर्वांना आजच्या या प्रथम धम्मचक्र प्रवर्तन दिन आणि वर्षावास मालिकेनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी आपण बघितलं का, जगाला शांतीचा मार्ग देणारे तथागत भगवान बुद्ध यांनी प्रथम या जगात 5 पंचवर्ग भिक्खूंना धम्म उपदेश केला आणि ते सर्वांचे गुरु झाले. असे ते गुरु आणि ज्यांनी 5 शिष्यांनी धम्म स्वीकारला ते 5 पंचवर्ग भिक्खू हे त्यांचे शिष्य. अशा पद्धतीने गुरु शिष्याची परंपरा ही 2600 वर्षापासून सुरू झाली आणि तो आजचा हा प्रथम धम्मचक्र प्रवर्तन दिन महोत्सव या ठिकाणी आज या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकात या ठिकाणी आपण सर्वांच्या समवेत साजरा केला. आदरणीय आमदार किसन कथोरे यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या स्मारकात हे संस्कार केंद्र व्हावं या दृष्टिकोनातून विविध असे कार्यक्रम या ठिकाणी राबवले जातात. आज या ठिकाणी वर्षावास मालिकेचा पहिला पुष्प या सर्वांच्या समवेत या ठिकाणी सुरू झालेला आहे. दर रविवारी त्याच पद्धतीनं दर पौर्णिमेला सायंकाळी 6 ते 7 या दरम्यान हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. असे कार्यक्रम होतच राहतील, परंतु आता आपण बघितलं काही भव्य स्मारक होत असताना त्या ठिकाणी आपल्या समोर असणाऱ्या भव्य अशा लायब्ररीचं अभ्यासिका केंद्राचं काम जवळजवळ पूर्णत्वात या ठिकाणी आलेलं आहे. आणि त्याचबरोबर जे आमदार साहेबांनी संकल्प केला होता त्या महाराष्ट्रातील सर्वात मोठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची मूर्ती या ठिकाणी बसवायची आहे आणि त्या मूर्तीच्या चौथऱ्याचं काम आता लगेचच या ठिकाणी 8 ते 10 दिवसात सुरू होणार आहे आणि त्याचंच सुद्धा कार्यक्रम आपण लगेच लावणार आहोत. त्याची आपल्या सर्वांना प्रसिद्धी केली जाईल. आपण सर्वांनी त्या कार्यक्रमाला याल अशीच सर्वांना एक विनंती करतो आणि हे वर्षावास मालिकेच्या कार्यक्रमाला आपण येऊन धम्मश्रवण करावे, त्यात विविध मान्यवरांचे मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे अशी आपल्याला सर्वांना नम्रतेची विनंती करतो. नमो बुद्धाय, जय भीम.
निश्चितच आपण पाहिलं तर सुधाकर जाधव यांचे योगदान बौद्ध समाजासाठी अतिशय महत्वाचं आपल्याला पाहायला मिळतं. कुठलाही धार्मिक कार्यक्रम असू दे, धम्माच्या विषयी कार्यक्रम असू दे, या ठिकाणी ते मोठ्या संख्येने नेहमीच साजरा करत असतात. आणखीन काही बौद्ध बांधव आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. सर, वर्षावासला बुद्ध धर्मामध्ये अतिशय महत्वपूर्ण असं स्थान आहे, काय सांगाल आजच्या पवित्र दिनानिमित्त?
पवित्र दिनानिमित्त मी हे सांगू इच्छितो की हे जे बौद्ध धर्मीय लोक जे आमच्या बदलापूरमध्ये वास्तव्यास आहेत, त्यांच्यासाठी हे फार मोठं आणि फार पवित्र असं स्थान माननीय सन्माननीय आपले लोकप्रिय कार्यसम्राट किसनजी कथोरे साहेबांनी हे केलेलं आहे. त्यांनी फार मोठं हे काम करून दाखवलेलं आहे. आणि त्यांनी आणखी एक असं सांगितलेलं आहे, इथे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची इथे फार मोठी मूर्ती पण उभारणार आहेत. आणि दुसरी गोष्ट सांगू इच्छितो की आमचे लोकप्रिय कार्यसम्राट आपले आदरणीय माननीय किसनभाऊ कथोरे साहेब मी फार चांगलं काम केलेलं आहे. बदलापूरचा नक्षा त्यांनी बदलून टाकलेला आहे. आणि मी त्यांना विनंती करतो की साहेब, तुम्ही पुन्हा याचा एक फार चांगलं जे संगोपन केलं आहे, बाग बगीचा आहे, याचं आणखी एक चांगलं काम करावं आणि जेणेकरून आमच्या या इथल्या कुळगाव बदलापूर किंवा आसपासच्या परिसरातील लोक इथे येतील आणि आपलं धम्माचं काम करतील. आपण हे अप्रितम काम केल्याबद्दल आपले कोटी कोटी आभार. जय भीम, जय महाराष्ट्र.
निश्चितच खरं तर स्त्री पुरुष समानता काय होती हे तथागत बुद्धांनी 2600 वर्षापूर्वी सांगितलं होतं आणि आपल्या संघात महिलांचा देखील समावेश केला होता. काही महिला आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात की नेमकं आजच्या दिनाबाबत काय वाटतं, काय सांगाल आजच्या दिनाबाबत?
सविनय जय भीम. सर्वांना आषाढ पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आदरणीय किसनराव कथोरे यांच्या संकल्पनेतून साकार झालेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक आम्ही येथे दर म्हणजे खूप कार्यक्रम राबवत असतो. त्यामधील हा एक आषाढ पौर्णिमेचा कार्यक्रम आम्ही 3 महिने सतत दर रविवारी 1 तास म्हणजे पुस्तक वाचून वेगवेगळे उपक्रम लाभून साजरा करतो. त्यामुळे माझी अशी इच्छा आहे की जास्तीत जास्त लोकांनी या संधीचा फायदा घ्यावा.
निश्चितच खरं तर हे फक्त एक स्मारक नाही तर एक ऊर्जा केंद्र आहे. इथे आलेल्या प्रत्येकाला प्रेरणा मिळते ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची, तथागत बुद्ध यांच्या धम्माची. तर वर्षावासच्या तमाम बदलापूरच्या जनतेला खूप साऱ्या सम्यक शुभेच्छा. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल सोबत मी अनिकेत सोनावणे, Thalakvarta badlapur.